सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत कोण येतोय फायनलला पात्र.
लढत चालली.
1ला पडले का, 2ला वाई, 3ला अडवली कल्याण आणि 4ला शिरसवडी.
आड्याल घरचा साज पळतोय, पड्याल मथुर पळतोय, दोघात लढत चालवली.
रायफल राजा किंगला सुंदर गाडी पथे.
सुंदर अशी गाडी पते, रायफल आणि राजाची गाडी, मथुर आणि राजाची गाडी.
निर्विवाद वर्चस्व पटकवलं. लढत नाही झाली, शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
खऱ्या अर्थाने मालकाला गिफ्ट दिलं. मालकाला बरे झालं, बैलाचा पळ बघायला गावला नव्हता. मालकाला आज या ठिकाणी बैलाकडं खरोखर हे गिफ्ट आहे. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी मालकाला आपल्या काळजाचा पळ या ठिकाणी पाहायला मिळाला.
सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगार, राहुल पाटील अडवली कल्याण या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी.